Chimnyagoshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये. आजची गोष्ट आहे तीन माशांची गोष्ट, जी आपल्याला संकट आल्यावर वेळेत निर्णय घेण्याचं मौल्यवान धडे देते. एका शांत तलावात तीन मासे राहत होते. एका संध्याकाळी त्यांनी एका मच्छीमाराचे बोलणे ऐकले. ते उद्या सकाळी येणार आणि जाळे जाळे टाकणार आणि सगळे मासे पकडणार असे बोलत होते. पहिला मासा म्हणाला, आपण लगेच निघायला पाहिजे, इथून दुसरीकडे जायला पाहिजे. दुसरा मासा म्हणाला, हो, आपण सुरक्षित ठिकाणी जाऊया. तिसरा मासा म्हणाला, हे आपले घर आहे, आपण किती पूर्वीपासून इथे राहत आहोत, काही संकट आले तर धैर्याने सामना करूया. पहिली दोन माशांचे गट संध्याकाळपर्यंत तळ्यातून निघून सुरक्षित ठिकाणी गेले. बाकीचे मासे तिथेच राहिले. पुढच्या सकाळी मच्छीमार आला, तलावात जाळ जाळ टाकलं आणि सर्व माशांना पकडून घेऊन गेला. एकही मासा उरला नाही. तात्पर्य, संकट वाटल्यावर पटकन धाडसाने निर्णय घ्या. तर मुलांनो, ही गोष्ट आवडली का? आवडली तर लगेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.